टाक्याटिकीच्या करामती हे पुस्तक नुकतंच तीन महिन्यापूर्वी येऊन गेलं. महाराष्ट्रभरातून याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. अगदी बेंगलोर, दिल्ली आणि एक ऑर्डर तर अगदी दुबईतनं आली. मुळात वाचक आहेत मराठीमध्ये हे पाहून मलाही समाधान वाटलं. त्यामुळं मला लिहिण्याची जास्त उर्मी आलेली आहे. टाक्याटिकीचे जे करामती आहेत या पुस्तकामध्ये ज्या स्टोरी आहेत त्या लहान मुलांना आवडल्यात, त्यानंतर आबालवृद्धांना आवडल्यात, मला खूप छान वाटलं. परंतु आता माझं एक दुसरं पुस्तक येत आहे. जे दुसरं पुस्तक आहे ॲक्च्युली ते मी मागील वीस वर्षामध्ये जे अनुभव घेतलेत व्यावसायिकदृष्ट्या, मी खूप सेक्टरमध्ये काम करण्याचा प्रयत्न केला, खूपदा तोंडावर पडलो. म्हणजे मी सोडलेल्या आणि जोडलेल्या नोकऱ्या जर का म्हटल्या तर त्या साधारणतः दीड डझन आहेत आणि मी केलेले व्यवसाय जर का म्हणाल वेगवेगळ्या सेक्टरमधले तर ते एक डझन आहे. या याच्यात म्हणजे रोजगार हमी योजनेपासून ते आतापर्यंतच्या प्रवासामध्ये मी खूप चांगले अनुभव घेतलेले आहेत. म्हणजे मी काय मला वाईट अनुभव आले, माझी गरिबी होती म्हणून रडणाऱ्यांपैकी नाही. मुळात असले रडणारे जे आहेत आणि त्याचं गोष्ट विकणारे जे आहेत ते मला पटतही नाही, किंवा खूप प्रेरणादायी वक्ते असेही लोक मला पटत नाही आहेत. का तर त्यांच्यामधून आपल्याला स्वतःला काहीच नाही मिळत. ते वाचून ऐकून आपल्याला तेवढ्यापुरतं बरं वाटतं किंवा वाईट वाटतं. म्हणजे एखाद्याची अरे किती हाल झाली म्हणून तुम्हाला वाईट वाटतं, म्हणून काही तुम्ही त्याला मदत करायला जात नाही. किंवा एखादा खूप चांगला बोलतोय म्हणून तुम्ही त्याला बिदागी दिल्याच्या नंतर नंतर काय मदत करेल. मूळ महत्वाचा मुद्दा की ज्यांनी त्यांनी ज्याचा त्याचा व्यवसाय करावा. स्वतःच्या भावना दुःख विकण्याचा काहींचा व्यवसाय असू शकतो, काहींना दुसऱ्यांना मोटिवेट करण्याचा व्यवसाय असू शकतो, भले त्यांचा काही व्यवसाय नसेल. परंतु माझा काही तसा नाही आहे. मी बऱ्यापैकी खूप सेक्टरमध्ये काम केलं, रोजगार हमी अनुभवली, पुण्या मुंबईत शिक्षण झालं माझं, काही अनुभव मिळाले मला त्यातनं. त्याच्यानंतर गावाकडे आलो, नगरमध्ये काम करतानाही काही राजकारणात काम केलं, शेतकरी संघटनेबरोबर थोडंफार काम केलं आणि एकूण जीवनात जे अनुभवलं त्यातनं काही मला काही सूत्र सापडली जीवनाची. जीवनाची म्हणण्यापेक्षा ती व्यावसायिक सूत्र आहेत. तर ती व्यावसायिक सूत्र जे आहेत ते शब्दबद्ध करण्याचा एक कार्यक्रम मी उद्योगीनामा याद्वारे करत आहे. ॲक्च्युली तीन प्रकारचे वेगवेगळे आम्ही मुखपृष्ठ बनवलेले आहेत. त्यातलं कोणतं करावं माहीत नाही. शक्यतो हे शेवटचं जे निळा कलर आहे, निळा हा शांततेचा समृद्धीचा प्रतीक आहे. आणि मुळात व्यवसायात जर का आपल्याला यशस्वी व्हायचं असेल, चांगलं काही करायचं असेल तर काही भडकपणा करण्यापेक्षा शांतपणे आपलं कार्यमग्न राहणं गरजेचं असतं. त्यामुळेच उद्योगीनामा याचं मी लेखन केलेलं आहे. मागील पाच वर्ष किमान दहा पंधरा वेळा बदल करून हे पुस्तक आता तयार झालेलं आहे. प्रिंटिंगला गेलेलं आहे पुस्तक. पुढील दोन तीन दिवसामध्ये हे पुस्तक येईल. सकाळचा नगरमध्ये बुक फेस्टिवल आहे, त्यामध्ये याचं प्रकाशन करण्याचं ठरलेलं आहे. त्यामध्ये मी स्वतः स्टॉल घेतलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी अण्णाभाऊ साठे वाचले, जयंत नारळीकर वाचले, त्याच्यानंतर तत्वमसी कादंबरी वाचली. सगळ्यात महत्त्वाचं श्रीना पेंडसेंची मी कादंबरी वाचली. त्यातनं मला काही जीवनाची थोडी थोडी सूत्र मिळाली. तसेच सूत्र मी तुम्हाला व्यावसायिक सांगण्याचा यात प्रयत्न करणार आहे. यामध्ये काही मोटिवेशनल लेखन अजिबात नाहीये. म्हणजे एखाद्याला वाटेल की यातनं मला मोटिवेशन मिळेल, अजिबात नाही. वास्तववादी लेखन आहे. लोकांना पटेल न पटेल याचा मी अजिबात विचार केलेला नाही. मी कसा तोंडावर पडलो, तुम्ही पडू नका किंवा किमान काळजी घ्या. कारण तर व्यवसायात जीवनात तुम्ही तोंडावर पडणारच आहात. पडणार आहोत म्हणून आपण काय हातपाय हलवण्याचं बंद करत नाही. हातपाय हलवणं, प्रयत्न करत राहणं हे आपलं कर्तव्य आहे. प्रामाणिकपणे करायचं. यांनी मला फसवलं, त्यांनी मला तसा अनुभव दिला, याच्यात रडत रडत काही उपयोग नाही. या जीवनात चांगले आणि वाईट असे दोन्ही प्रकारचे अनुभव येत असतात. आपण चांगलं घ्यावं, वाईट सोडून द्यावं, अशा विचारांचा आता माझी मांडणी तयार झालेली आहे. खूप मित्रांनी मला या माझ्या प्रवासात मदत केलेली आहे. माझे भाऊ, चुलत भाऊ यांनीही मदत केली. मामा मावश्या यांचं तर मी नाव कधीही घेत असतो, त्यांनी मदत केली. माझ्या कुटुंबाने, बायकोनी यांनीही केलेलं आहे. तर हे सगळे जे सार आहे याची पहिली आवृत्ती येते. यामध्ये भविष्यकाळात जर का पहिली आवृत्ती तुम्हाला आवडली तर आपण याच्या पुढची आवृत्ती करू. त्यामध्ये नवीन काहीतरी सूत्र मला सापडलेलं असेल ते मी जोडत जाईल. अशा शंभर आवृत्त्या झाल्या तर मला आणखी आनंद वाटेल. मुळात हे जे पुस्तक येत आहे ते तुम्ही वाचावं, त्यात काय राहून गेलंय याच्या मला सूचना कराव्या. हे माझं म्हणणं असतं, तुमचा कान धरायला कोणीतरी पाहिजे. म्हणजे एखादं म्हणत असून मी कोणाचंच ऐकत नाही तर तो मूर्ख आहे असं माझं म्हणणं आहे. तुम्ही आत्मनिर्भर पण असू शकत नाही आणि आत्मसन्मान जागृत ठेवून आपण कोणाचं तरी चांगलं ऐकलं पाहिजे, चांगलं घेतलं पाहिजे आणि वाईट सोडून दिलं पाहिजे, अशा वृत्तीचा मी आहे. त्यामुळं या पुस्तकात जे काही मुद्दे राहून गेलेत ते तुम्ही नंतर सुचवाल मला, त्यानंतर मग आपण दुसऱ्या आवृत्तीत येईल. पण ही पहिली आवृत्ती मला देताना खूपच आनंद होत आहे. पुढील तीन चार दिवसात प्रिंट होऊन सकाळच्या बुक फेस्टिवलमध्ये दिनांक एक ते सॉरी दिनांक एकवीस ते चोवीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत नगरच्या जॉगिंग ट्रॅकवरती सकाळचा बुक फेस्टिवल होत आहे. त्यामध्ये पुस्तक विक्रीसाठी उपलब्ध असेल. पुस्तकाची किंमत तीनशे रुपये आहे, परंतु ती तुम्हाला ते सवलतीच्या दरामध्ये मिळेल. माझं एक टाक्या टिकीच्या करामती हेही पुस्तक तुम्हाला तिथे मिळेल, तेही सवलतीच्या दरामध्ये असेल. तर तुम्ही यावं, त्या पुस्तक वाचावं अशी माझी विनंती आहे. आणि हे आवाहन करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा असं मी म्हणणार नाहीये, मला स्वतः कमेंट करा, कारण तर लाईक, शेअर, सबस्क्राईब हे करणं गरजेचंच आहे. परंतु मला त्यातनं तुम्ही जर का नवीन काहीतरी मुद्दा सांगितला तर तो माझ्यासाठी महत्त्वाचा असेल. इतकंच सांगतो. धन्यवाद.